माणसाला विज्ञानाची गोडी त्याच्या शालेय जीवनातच लागते. त्यामुळं pashan येथील Lokseva Pratisthan संचलित लोकसेवा ई-स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्त सावित्रीबाई फुले pune विद्यापीठातील आयुका केंद्रास भेट दिली. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं आयुकामध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाला यावेळी विद्यार्थ्यांनी भेट दिली. आयुकामधील विज्ञान प्रदर्शन पाहत असताना विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाले. विद्यार्थ्यांमधील विज्ञान जाणून घेण्यासंबंधीची जिज्ञासू वृत्ती पाहून उपस्थित शास्त्रज्ञ आणि संशोधकांनी आनंद व्यक्त केला. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या अनेक प्रश्नांना उत्तरे दिली. विशेष करून AstroSat, T M T, S K A यासारख्या विविध मेगा विज्ञान प्रकल्पांची विद्यार्थ्यांनी शास्त्रज्ञांकडून माहिती घेतली. आयुकामधील या विज्ञान प्रदर्शनाला भेट दिल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यास निश्चित मदत होईल. विद्यार्थ्यांमधील नाविन्यपूर्ण कल्पनांना चालना देण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं आयुकाला दिलेली ही भेट विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ठरली.